सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. लातूरच्या प्राईम लोकेशनमध्ये विक्रीसाठी निघालेला four B H K bungalow आपल्यासाठी घेऊन आलो आहे. या बंगलोची साईज ही एक हजार स्क्वेअर फूटमध्ये सेपरेट बंगलो आपल्याला पाहायला भेटणार आहे. मेन गेटमधून आत आल्यानंतर समोरील बाजूला या ठिकाणी हॉल आणि किचनचे विंडो, वरील बाजूला लाइटिंग, तसेच या बाजूला बोर वॉटर टँक, तसेच वर जाण्यासाठी पायऱ्या या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. तर आपण आता हॉलपासून या फोर बी एच के बंगलोची सुरुवात करणार आहोत. पूर्व दिशेला आपल्याला या या ठिकाणी हॉलचा मेन डोअर आहे. तसेच या ठिकाणी आपण हा हॉल वगैरे पाहू शकतात. हॉलला वरील बाजूला पी ओ पी वगैरे करण्यात आलेली आहे. लातूरच्या प्राईम लोकेशनमध्ये हा four B H K bungalow आहे. याचं जे लोकेशन आहे ते पुढे आपण व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तसेच या बाजूला विंडो सोडण्यात आलेली आहे. ओनरने या फोर बी एच के बंगलोची किंमत ही साठ लाख रुपये निगोशिएबल अशी सांगितलेली आहे. बैठकीची किंमत कमी होणार आहे. तसेच अधिक माहितीसाठी नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस या मोबाईल नंबरवरती कॉल करून आपण ऑफिसला भेट देऊन या प्रॉपर्टीला व्हिजिट करू शकतात. फोनवर अधिक माहिती दिली जाणार नाही. हॉलच्या पाठीमागेच या ठिकाणी किचन आपल्याला पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी किचन ट्रॉली वगैरे बसवण्यात आलेली आहे. तसेच समोरील बाजूला एक विंडो जी की मेन गेटच्या दिशेला उघडते. तसेच या ठिकाणी बेसिन, तसेच या ठिकाणी दोन बेडरूम आहेत. या ठिकाणी या दोन बेडरूम आपण पाहू शकता. तसेच या दोन्हीही बेडरूमला पी ओ पी करण्यात आलेली आहे. तसेच याच्या वरती दोन बेडरूम आपल्याला पाहायला भेटणार आहेत. या ठिकाणी सेपरेट टॉयलेट बाथरूम, या ठिकाणी वेस्टर्न टॉयलेट आपल्याला देण्यात आलेलं आहे. तर आकर्षक असा four B H K bungalow आपल्यासाठी घेऊन आलो आहे. वरील बाजूला गिझर वगैरे बसवण्यात आलेला आहे. या ठिकाणी डायरेक्ट आपण शिफ्ट हो होण्यासारखा, म्हणजे या ठिकाणी कोणतंही काम या ठिकाणी शिल्लक असं ठेवलेलं नाही. आणि लातूरच्या प्राईम लोकेशनमध्ये आपला हा four B H K bungalow पाहायला भेटणार आहे. महात्मा बसवेश्वर चौकापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला हा four B H K bungalow पाहायला भेटणार आहे. बेडरूमच्या या बाजूला व्हेंटिलेशनसाठी जे की खालील ठिकाणी दोन बेडरूम आहेत त्यांच्या व्हेंटिलेशनसाठी हा डक सोडण्यात आलेला आहे. तर आता आपण वरील दोन बेडरूम सुद्धा पाहणार आहोत. तसेच या बेडरूमला लागून या ठिकाणी ही बेडरूम पाहू शकतात. तसेच वरील बाजूला पी ओ पीचं काम या ठिकाणी चालू आहे. तर या बंगलोची साईज ही पंचवीस बाय चाळीसमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. ओनरने या फोर बी एच के बंगलोची किंमत ही साठ लाख रुपये, बैठकीची किंमत कमी होणार आहे. तसेच पायऱ्याच्या खाली आपल्याला बोर वॉटर टँक हा पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात. तर आता आपण वरील दोन बेडरूम या पाहणार आहोत.
नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती कॉल करून आपण ऑफिसला भेट देऊन या प्रॉपर्टीला व्हिजिट करू शकतात. प्रॉपर्टीचं अधिक माहिती आपल्याला फोनवर दिली जाणार नाही, त्यामुळे ग्राहकांनी लवकरात लवकर ऑफिसशी संपर्क करा. तसेच याच्यावर टेरेसवर आल्यानंतर या ठिकाणी चहा वगैरे पिण्यासाठी या ठिकाणी हा टेबल करण्यात आलेला आहे, आकर्षक असा. तसेच वरील बाजूला असा आपल्याला टेरेस हा पाहायला भेटणार आहे. तसेच या ठिकाणी दोन बेडरूम आहेत व या ठिकाणी आपल्याला सेपरेट टॉयलेट बाथरूम सुद्धा पाहायला भेटणार आहे. तसेच वरील बाजूने या ठिकाणी जो डक सोडलेला आहे व्हेंटिलेशनसाठी खालील दोन बेडरूमला, तो या ठिकाणी आपण पाहू शकतात. तसेच या ठिकाणी आपल्याला डाव्या आणि उजव्या बाजूला दोन बेडरूम आपल्याला पाहायला भेटणार आहेत. तसेच या ठिकाणी इंडियन टॉयलेट देण्यात आलेलं आहे. सेपरेट टॉयलेट बाथरूम या ठिकाणी आपण पाहू शकणार आहेत. याही ठिकाणी आपल्याला वरील बाजूला गिझर बसवण्यात आलेलं पाहू शकतात. ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल, भाड्याने द्यायची असेल, त्यांनी आम्हाला याच नंबरवरती संपर्क करा. नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस यावरती आपण कॉल करू शकता. तसेच ज्यांना प्रॉपर्टी घ्यायची असेल तर त्यांनी ऑफिसला नाव नोंदणी करा. नाव नोंदणी करणाऱ्या ग्राहकांना सर्वात आधी प्रॉपर्टीची माहिती आपल्याला दिली दिली जाणार आहे. ऑफिसचा पत्ता पूजा ॲटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर या ठिकाणी माझीवास्तु चॅनलचं ऑफिस आहे. सकाळी अकरा ते सायंकाळी सात आठपर्यंत ऑफिस या ठिकाणी ओपन असतं. ग्राहकांनी कॉल करून ऑफिसला व्हिजिट करून प्रॉपर्टी पाहायला येऊ शकतात. लातूरचं जे प्राईम लोकेशन आहे, महात्मा बसवेश्वर चौकापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला हा four B H K bungalow पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी आपल्याला शाहू कॉलेज, पिनाटे यांची एच पीची पेट्रोल पंप, तसेच डी फार्मसी कॉलेज, बावग्यापाचं डी फार्मसी कॉलेज, चन्नाबसवेश्वर कॉलेज आपल्याला पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम.